तर स्वागत आहे आजच्या एका नव्या व्हिडिओमध्ये थेट गोवामधून. हे माझ्या पाठीमागं मडगावचं रेल्वे स्टेशन आणि आता मी जायला लागलोय. कुठं जायला लागलो मलाच माहीत नाही, अजून अजून फिक्सच नाही झालं कुठं जायचे. तर पाठीमागल्या व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे मी पुण्या पुण्यामधून गोव्याला आलतो, ते बी रेल्वेनं. पूर्ण रेल्वेचा प्रवास बघितला असा एकदम चांगला रेल्वेचा प्रवास तर तुम्हाला माहीतच आहे, एकदम चांगला होता, कुठल्याही प्रकारची अडचण नाही, धक्का नाही, काही नाही. तर पूर्ण मडगावला सगळेजण उतरले वाटतं, कारण वास्को द गामाला तर शेवटचा स्टॉप होता. तर आता रेल्वे स्टेशनच्या बाहेर निघालो, साडेसात वाजायला लागले. तर बघूया आपल्याला बाईक भेटते का इथं, का स्कूटी भेटते, काय त्याचं होतंय, काय काय होतंय ते तुम्हाला पूर्ण प्रोसेस सांगणार आहे. आज दिवसभर आपण कुठं फिरणार, काय काय फिरणार, प्रत्येक दिवसाचा एक व्हिडिओ बनेन मी. तर आता सध्या तरी गोव्याच्या रस्त्याने चालू चालतंय. आणि गोव्यामध्ये मला वाटतंय सगळे म्हणजे असे उंच उंच झाड आहेत, नारळाचं झाड तर आहेतच फेमस पूर्ण, पण रस्त्यानं मी चालताना खूप चांगली म्हणजे असं गुड वाईब यायला लागली, एकदम मजेदार वाईब यायला लागली. आणि रस्त्याला रॉंग साईडनं चालायला लागलं, पण हे एक फुटपाथ बनलेलं आहे जे की फक्त माणसासाठी चालण्यासाठी, कारण टुरिस्ट खूप जास्त गोव्यामध्ये येतात. आता इथंच मॅपवर बघितलं मी की समोर मडगाव स्टेशनच्या बाहेर निघाल्या निघाल्याच समोर बाईक रेंटिंगचं काही जे ऑफिस आहे किंवा दुकान आहे ते बघितले. तर जाऊया आपण आणि तिथं बघूया काय भेटते का नाही आपल्याला. आता मी जसंही बघू लागलो <laughs> जे रेंटिंगचे म्हणजे काय म्हणतात त्याला कार किंवा जे दुकानं असतात कारचे, बाईकचे आणि स्कूटीचे जे बी दुकान आहे तिथे जाऊन विचारलं तर म्हणतात लायसन पाहिजे, माझ्याकडं लायसन नाही, लायसन काढून घ्यायला पाहिजे. तर आता बिना स्कूटीचंच फिरावं लागणार आहे पूर्ण गोव्यामध्ये. बस चालते, हॉप ऑन ऑफ बस असतात त्या चालतात इथं, गव्हर्नमेंटच्या असतात, प्रायव्हेट पण असतात. हॉप ऑन ऑफ तीनशे पाचशे रुपये घेतात. आता त्यांनाच फिरावं लागणार आहे. जे मेन मेन बीच आहे तिथे तसंच फिरावं लागणार आहे. तर आता काय करूया आपण, आज शुक्रवार आहे, शुक्रवार शनिवार रविवार तीन दिवस पणजीच्या साईडला जाऊया आणि पणजीच्या नंतर येता वापस आल्याच्या नंतर मडगावमध्ये इथंच फिरूया, कारण शेवटच्या दिवशी पण आपल्याला इथूनच गाडी फिरायची. तर पहिले आपण तिकडे जाऊया, कारण ये यायच्या दिवशी मला सोपं पडेल, त्यामुळं तिकडे जाऊया आपण सुरुवातीला. आता ट्रान्सपोर्ट पब्लिक ट्रान्सपोर्टच बघायला लागणार आहे मला. तर आपलं महाराष्ट्राचं तर माहिती आहे आपल्या सगळ्यालाच की पब्लिक ट्रान्सपोर्ट कसं आहे, पण सध्या गोव्याचं तर काहीच माहीत नाही, कुणाला तरी विचारलं लागणार आहे दोघा तिघा जणाला. आता मी सध्या बसलेलो आहे एकदम रेल्वे स्टेशनच्या बाहेर फूड कोर्ट आहे, त्याच्या फूड कोर्टच्या बाहेर बसलेलं आहे आणि सूर्य आपला वरी गेलेला आहे एकदम. तर ऊन बी जरा कडक कडक व्हायला लागले, पण वातावरण म्हणजे तेवढं पण दमट नाही आहे जेवढं समुद्रापाशी असते. एकदम गोव्यामधली वाईब यायला लागली. आता सध्या बसलोय, काय करणार आहे, तर जाऊया आता वरी panaji साईडला जाऊया, म्हणजे नॉर्थ गोव्याला जाऊया, तिकडंच हॉस्टेल बुक करूया आणि तिकडं दोन तीन दिवस राहूया. तिकडं जरा म्हणजे कसं शोर शराबा आहे म्हणते तिकडं माणसं, तर बघूया काय होतंय आपल्याला. आता स्कूटी तर भेटू शकत नाही, कारण लायसन नाही आहे मुलाला, ते दहा वीस हजार रुपये फाईन आहे एका माणसासाठी. तर जाऊ दे बिचारा, त्याचं बी काय नुकसान करूया आणि आपल्याला पकडलं तर आपलं बी नुकसान. तर बघूया आता ट्रान्सपोर्टनं वरी जाऊया कुठं, panaji साईड म्हणजे नॉर्थ गोवा साईड. घंट्याभराच्या पूर्ण रिसर्च आणि केल्याच्या नंतर, कारण काय प्लॅनिंग नाही काय नाही, मडगावच्या रेल्वे स्टेशन उतरल्याच्या नंतर पूर्ण आता पाठीमागून नुसते टॅक्सीवाले मला थांबवायला लागले, कुठं जायचं तुला, कुठं जायचं, कुठं जायचं, कुठं जायचं, कुणी पन्नास रुपये कुणी शंभर रुपये म्हणतंय. तर आता जाऊया इथून बस स्टँडला, जे जवळ दाखवायले सिटी बस स्टँड किंवा मडगावचं बस स्टँड जे आहे जवळ ते जाऊया. तिथून तिथून आपल्याला बस पकडायची जे की डायरेक्ट कंडोलम बीचला जाते. तिकडंच आपण हॉस्टेल बुक केलेलं आहे. उपर्स नावाचं हॉस्टेल आहे, उपर्स हॉस्टेल अंजुना असं काहीतरी आहे हॉटेलचं नाव. जवळपास बाराशे रुपयामध्ये बुक केलं आहे. तर तिथं जायचं आहे. जवळपास पूर्ण दोनच्या वेबसाईट आहे जेवढ्या पूर्ण बघितलं कुठं कुठं बघितल्यानं तिकीट बुक केलेलं आहे, तिकीट नाही रूम बुक केलेले. तर आता इथून मडगावच्या जे रेल्वे स्टेशनहून आहे ते जाऊया आपण बस स्टँडला. ते चार किलोमीटरचे किती म्हणतात असं माहिती आहे का? चार किलोमीटर शंभर रुपये म्हणायला लागले एका माणसासाठी. अरे टुरिस्ट प्लेस आहे ना सगळे, त्यामुळं ह्यांना काय पूर्ण त्याची सवय लागलेली पैसे वाढून सांगायचे. मी आपण महाराष्ट्रातले माणसं आहे ना, बसमध्ये कसा प्रवास करतो आपण. तर जाऊया आता <laughs> ते बसमध्ये चार किलोमीटर दाखवायला लागले आणि जेवण खावण काहीच केलं नाही. मग चेहरा बी बघू शकता कसा म्हणजे असं सुजल्याने वाटायला लागले. रात्री बारा साडेबारा एक वाजता झोपलं आणि झोप बी नाही गेली, कारण पूर्ण गाडी थोडीशी म्हणजे हलू लागली. आणि सकाळी वापस पाच वाजता उठलो होतो, तर पाच घंटे झोप झाली, पूर्ण असं चेहरा पण सुकलेलं वाटायला. तर आता जाऊया बघूया बस स्टँडहून गाडी आपल्याला किती वेळात भेटते. आणि एक वाजताचा टाईम आहे, साडेबारा एक वाजताचा. हॉस्टेलमध्ये चेक इन करायचा, तीन दिवसासाठी बुक केलेलं. तर जाऊया आपण आता इथं जे बी बस भेटेल त्या बसनं समोर. तर आता नाश्ता करावा म्हणलं सकाळ सकाळी आणि गाड्या जायला लागल्या. तर आता हॉटेलमध्ये म्हणजे एक छोटंसं दुकानच आहे, त्याच्यामध्ये आलं आता जेवण करायला. आणि चपाती आणि <laughs> भाजी खायला भेटली. सकाळ सकाळी नाश्त्याला काही नव्हतं दुसरं. समोर स्कूट्या बाईक सगळ्या थांबलेल्या आहेत. तर खाऊया आता थोडासा नाश्ता करूया, कारण सकाळपासून काहीच खाल्लेलं नाही आहे. पूर्ण आलो रिमाडगावच्या रेल्वे स्टेशनवरून आणि समोरच पुष्पा रेस्टॉरंट आहे. जेवायला म्हणजे थोडंसं नाश्ता टाईप केला. खूप चांगलं रेस्टॉरंट आहे. साठ रुपयाला जे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवले ते चपाती भातसारखं म्हणजे पराठा एक नंबर आला. साठ रुपयाला मला वाटतं वर्थ it आहे. तुम्ही जर मडगाव स्टेशनला उतरल्यानंतर पुष्पा रेस्टॉरंटला एकदम जरा या, कारण जेवण मला चांगलं वाटल्यासच त्या प्रोडक्टचं मी प्रमोशन करतो आहे. तर खाला आता त्यांना विचारलं थोडीफार माहिती, तर म्हणते तर इथं बस भेटते तुम्हाला दहा वीस रुपयात, दहा रुपयात डायरेक्ट कुठल्या जे स्टेशन आहे मेन स्टेशन इथलं मडगावचं तिथं घेऊन जाईल. तर बघूया आपल्याला बस भेटते का नाही, नाही तर चलत जाऊया. एक तीन ते किलोमीटर आहे मडगाव स्टेशनवर. आता रस्त्यानं चालायला लागलं नाश्ता बिष्टा करून आणि बस बघूया आता किती पर किती वाजेस तर आपण आपल्या हॉस्टेलला पोहोचतो.
तर रस्त्यानं चालता चालता मला बिल्डिंग दिसल्या. बघा बिल्डिंग आहे पूर्ण जुन्या आहेत, तीन चार मजली आहेत वाटतं, एक दोन तीन मजली आहेत आणि पूर्ण जुन्या बिल्डिंग आहेत. रस्त्यानं चालता चालता मी बस नाही घेतली, थोडंसं चालतच जा मला सगळ्या सगळ्या थोडंसं वॉकिंग होईल तेवढी वेळ. पण सगळ्या जुन्या बिल्डिंग दिसायला लागल्या हे का, पूर्ण कलर गेला वाळून. मला वाटतं एक वीस वीस वर्ष अगोदरच्या त्या बिल्डिंग असत्या ज्या इतक्या जुन्या जुन्या वाटायला लागल्या. आणि रोड बी खूप छोटा वाटायला लागला, जे मडगाव ते पंजिमला झाला हा रोड आणि खूप छोटा वाटायला लागला. आणि साईडलाच आपलं क्रिकेट ग्राउंड आहे इथं, राजू काहीतरी गांधी असं काहीतरी लिहिलेलं आहे. तर जाऊया आता रोडनंच मडगाव स्टेशनला. अरे बापरे, ही तर बिल्डिंग बघा कसली झाडच झाडं लागली, किती <laughs> जुनी असन. मागली बिल्डिंग तुम्हाला दाखल ते थोडीशी खंड राहिले, पण त्याच्यामध्ये तरी माणसं राहू लागले. पण ह्या बिल्डिंगमध्ये तर चक्क पूर्ण झाडं उगवले, गवताचं झाडच उगवले, पूर्ण बिल्डिंग तशी पूर्ण खुपिया दिसायला लागली, पूर्ण भूताचीच आहे वाटतं. आणि मला ते एक दुकान दिसायला लागले, पण ते बी चालू नाही आणि पूर्ण रस्त्याने चालू लागले. आता ही बिल्डिंग बघा एकदम नवीन आहे, जुनीच आहे पण जरा नवीन कलर दिला आहे. आणि ती बिल्डिंग कशी होती. आणि समोर केळीचे स्टॉल बी लावलेला आहे. आता सध्या तरी वापस गोव्याच्या रोडवरूनच जायला लागलो. रस्त्याने चालता चालता आता मी आलो <laughs> जे ब्रिज आहे ते बनलेलं आहे आणि मधात पटरी जायला लागली. आणि हे मला खूप सुंदर वाटलं, गाड्या तिकडून यायला टू व्हीलर आणि ब्रिज बनलेला आहे बघा ते तिकडे समोर आहे का, तिथून गाड्या क्रॉस करायला लागल्या टू व्हीलर तिकडून. आणि हे माणसासाठी बनवलं आहे. आणि तिकडं फोर व्हीलर जर असेल तुमची तर तिकडून ब्रिज बनवला आहे. खूप चांगलं केलेलं आहे, मला खूप आवडलं टुरिस्टसाठी, कारण खूप जास्त टुरिस्ट येतात. तर जाऊया आता आपण पूल क्रॉस करूया. आणि कचरा तर चारीकडे असतेच गोव्यामध्ये बी एवढी साफसफाई मला काही दिसत नाही, कारण थुकणाऱ्याची कधी जात खराब म्हणजे बरोबर होत नाही. थुकणारे पुढे खाणारे त्यांची जातच खराब असते. सगळ्याला म्हणतोय जे पुढे खाणारे त्यांना. आणि हेल्मेटचं मला जे दिसायला लागले सगळेजण हेल्मेट सगळे घातलेलेच आहे, म्हणजे खूप जास्त स्ट्रिक्ट आहे वाटतं, कारण बघा सगळ्याच्या डोक्यावर हेल्मेट लावलेलेच आहे. त्या पुढे लावून खाली उतरल्या उतरल्या अजून एक बिल्डिंग आले. सगळ्या बिल्डिंग अशा दिसायला लागल्या का मी रोडच्या कणाला. हो का, ही बी बिल्डिंग तशीच आहे, पूर्ण भूतिया आहे का, पूर्ण झाडं उगवले ते पूर्णचे पूर्ण. खाली दुकान आहे ते एक दोन चालू आहेत, पण वरून जर इमारत जर कोसळली तरी सगळी माणसं मरतील ना. कसली पूर्ण झाडच झाड आहे, तुम्हाला झूम करून दाखवतो थोडं आहे का, पूर्ण झाड पूर्ण भूत्या वाटायला आहे. संध्याकाळी तर कसं वाटत असेल, दोन चार भूत बी राहत असेल मला मला असं वाटतंय. आणि पूर्ण आता गरमी व्हायला लागली, दहा वाजले आणि सूर्य एकदम वर आला तर पूर्ण गरमी व्हायला लागली. आता दमट वातावरण आहे ना, त्यामुळं सगळे तोंड मोह चिपचिप व्हायला लागले सगळे. किती पुसलं तरी पूर्ण जे घाम आहे ते थांबना झाला आहे. आणि बस साईडला दुकानं येत राहिलेत. आणि मी बस स्टँडकडे झालो, कुठल्या मडगावच्या बस स्टँडला. दोन तीन बसा आल्या, दहा रुपयाला जे मुलं आलं ते दुकानदार आपलं हॉटेलवालं, तर ते बरोबर मुलं आलं. आणि स्कूट्याचं खूप जास्त चलन नाही होय, जेवढं मी बघायला लागलो पूर्ण स्कूट्या स्कूट्या दिसायला लागल्या सगळे चार एक.
अशा छोट्या छोट्या गल्ली आहे ना, मी बस स्टँडकडे जायला लागलो. चलता चलता मी अजून एका चौकात आलं आणि चौकात मला दिसतंय तर काय, हे तुम्हाला झेंडे देतात ना सगळे झेंडे कुठल्या कलरचे आहेत, भगव्या कलरचे. आणि भगवा कलर म्हणलं तर काय ते छत्रपती शिवाजी महाराज. गोव्यामध्ये पण काल जयंती होती, काल दोन दोन तीन दिवस अगोदर त्याची पूर्ण साजरी केलेली आहे आणि खूप चांगलं दिसायला लागले सगळी सजावट आहे का पूर्ण. आणि बिल्डिंग बी त्याच कलरची आहे, आपल्या भगव्या कलरची, जे छत्रपती शिवाजी महाराजांचं पूर्ण कलर दिसायला लागला इथं. आणि इथंच बस स्टॉप आहे, इथंच आता बसचा थोडासा इंतजार करूया. दहा रुपये घेते बस स्टॉपला जाण्यासाठी. तर सगळेजण थांबले तिथं, मी बी इथं थांबतो. ही समोर बस झाली, या अशा बसमध्ये दहा रुपयामध्ये तुम्हाला पूर्ण फ्री ते दहा वीस रुपये जिथून बसला तुम्ही तिथं. ही गेली बस. मी बसने नाही गेलो कारण मला चलतच जावं वाटलं, थोडंसं व्ह्यू एन्जॉय करा म्हणलं. तर अशा प्रकारच्या बस जाते आता प्रत्येक स्टॉपला जवळपास शंभर शंभर दोनशे दोनशे मीटरला थांबतात. इथं माणसं थांबलेत का तसे थांबलेत बघा, तसं थांबतात. आता इकडं आहे बस स्टँड, बस स्टँडला जाऊया. तर मी बी बसलो गाडीमध्ये, दहा रुपये देऊन तिकीट डायरेक्ट बस स्टँडला सोडलं मडगावमध्ये. अशा प्रकारची आपली बस आहे. तर हे आहे बस स्टँड, जिथं समोर दिसायला लागले ते आहे काउंटर. त्या काउंटरवर तिकीट काढायचे आणि मग मधात शटल लावायचे. शटल बस तिथं थांबलेली आहे समोर, ते लोकल थांबलेली तिथंच, जी पी एम टी सारखीच आहे आपल्या पुण्याची जी पी एम टी आहे त्याच्या प्रकारचीच आहे. आणि नऊ वाजून एकावन्न मिनटं टाईम झाला बघा, हे का. आणि हे असं काय बस स्टँड आहे मडगावचं, दुकानं बिकानं लावलेले आहेत, गाड्या पण इथं थांबल्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराजाचा फोटो बी लावला आहे त्याच्यावर. आणि अशा प्रकारचं हे पूर्ण मडगावचं स्टेशन, पूर्ण दुकानं पण आहे तिथं. तर जाऊया बघूया आपल्याला गाडी भेटते का. इथं स्क्रीन बी लावलेली आहे डिजिटल, कोणती गाडी कुठं झाली, किती वाजता आहे, किती मिनिटानं. चांगलं आहे, मला तर चांगलं वाटलं. आणि पार्किंग बी खूप मोठी आहे मडगाव स्टेशनची. तर हे तिकीट काउंटर आहे आणि सगळ्यांना लाईन लावल्या बघा, आहे का, सगळ्याची लाईन आहे एकदम, कोणी घुसाघुशी करणार झालं. ही चांगली गोष्ट वाटली मडगाव स्टेशनला, कोणी घुसाघुशी करणार एका लाईनने सगळे तिकीट घ्यायला लागले. आणि समोरच आपल्या सगळ्या गाड्या शटल लागतात, म्हणजे जे जायला लागतात panajiला किंवा कॅनकोम बीचला. तर आता गाडीमध्ये बसलो मी, या गाडीने दहा रुपये तिकीट घेऊन आले, तशाच गाडीमध्ये बसलो. हे बघा, ही अशी पूर्ण गाडी दिसायला लागली तुम्हाला, एकदम ढिंच्याक गाडी म्हणतात त्याला, अशी गाडी दिसायला लागली. आणि पन्नास रुपये तिकीट घेते इथून मडगावहून panajiला झालं तर panajiच्या बस स्टँडवरून पूर्ण ऑल ओव्हर गोव्यामध्ये भेटेल, कारण कॅपिटल आहे गोवाची. आणि किती घाम यायला लागला आताच्या आता, पूर्ण सूर्य अचानकच वरी गेला, पूर्ण गरमी व्हायला लागली, दमट वातावरण व्हायला लागलं, सर घाम घाम पूर्ण खूप जास्त घाम व्हायला लागले. पण मला इथल्या बसला आवडायला लागले बघा, ती समोरून बी बस झाली आली, किती छान कलर दिला आहे. त्यानंतर इथले बी पूर्ण पिवळा कलर द्यायला लागला, मजा आहे राव. खूप जास्त सिस्टम आवडलं मला. सिस्टम म्हणजे बसाचा जे कलर आहे, त्यानंतर बसण्याची जी सिटिंग आहे एक नंबर.
आणि गोव्यामध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला ख्रिश्चन जे चर्च आहे ते सगळीकडे बघायला भेटते. चर्च म्हणजे काय असतंय, जीसस येशू क्राईस्टचं तिथं पूजा केली जाते. म्हणजे एका प्रकारची आपल्या मंदिरात कशी केली जाते तशी त्याची पूजा अर्चना केली जाते. अशा प्रकारचे चर्च पूर्ण गोव्यामध्ये हे पहिलं चर्च आहे जे आपण आज बघितलं. बाकी बघा तुम्ही. आता आलो मी फोंडा जे गाव आहे, पोंडा का फोंडा असं काहीतरी गावाचं नाव आहे, त्या ठिकाणी आलो. ही बस पणजीला जायला लागली, पण थोडंसं आउटसाईडनं जायला लागले. बाहेरचं तुम्हाला जरा नजारा दाखवतो. हे फोंडा गावाचं नाही, P O N D A Ponda असं गावाचं नाव आहे, पण कुठं कुठं लिहिलं आहे पोंडा. तर आता पूर्ण गाडी खाली झाली, आम्ही तिघे चौघजणच आहे. गाडी पूर्ण भरली होती दोन तीन स्टॉप अगोदर. आता गाडी पूर्ण खाली झाली. आता इथून समोर जायला किती वेळ लागते काय माहीत. मी म्हणतो जर तुम्ही गाडी घेऊन आला ना मडगावहून तर पोंडा साईडने घेऊ नका, कारण खूप जास्त टाईम लागला, अर्धा घंटा लागला. आणि आम्ही दहा पंधरा किलोमीटर आला असून आणि इथून अजून एक वीस किलोमीटर वीस तीस किलोमीटर वाटतं panaji इथून समोर जायला. तर एक वाजेस तर आपल्याला जायचे कुठं अंजुना बीचला, तिथं की हॉस्टेल आहे आपल्याला तिथं. इथून इथून एक चाळीस किलोमीटर राहिला असेल जे आपलं हॉटेल हॉस्टेल आहे तिथं, तिथपर्यंत जायला. बाकी गरमी तर खूप जास्त व्हायला लागली. गाडी चालू झाली की थोडं हवा यायला लागली, त्यामुळे काय व्हायला जे तोंडावरची चिपचिप आहे ती कमी व्हायला लागली. पण गाडी जशी थांबली, उमस इतकी जास्त आहे इथं, म्हणजे थोडंसं बाहेर आहे आउटसाईडला आणि झाडं जास्त आहेत, खूप जास्त झाडं असल्यामुळे उमस खूप जास्त व्हायला लागली. आणि ऊन बी असं कसं कडक पडलं आहे, कसं चमकायला लागले रोडवर, आणि रोडची बी गरमी वर यायला लागली. बाकी चांगलं दिसायला लागले सध्या तरी. गोव्याच्या मधातून जायला लागला. आणि पत्र बघा कसे टाकले तर असे असे टाकले तर हे का पत्र म्हणजे सगळे कै कैलारूची झाले, दोन्ही साईडनं टाकलेले इथं. म्हणजे पा जे पावसाचं पाणी आहे ते दोन्ही साईडला उतरावं म्हणून सगळे घरं तसेच आहेत, सगळ्या घरावर तसेच शेड मारले. इवन पत्राचं बी बघू शकता तुम्ही, तसेच पत्र मारले नाही का प्रत्येक घरावर. प्रत्येक गोष्ट म्हणजे अशी त्रिकोणी प्रकारची आहे, सगळे तसंच बनलेले आहे.